सांगा.
मी मी गजानन नारायण स्वामी नीळकंठेश्वर महादेव मंदिरचे पुजारी. रोज सकाळी सात वाजता आमची आरती असते. सकाळी साडेसहा सव्वा सहाच्या दरम्यान आम्ही सकाळी पूजेला येत असतो. पूजा परिपूर्ण होते. प्रति सोमवारी अभिषेक, आधी सोमवारचे अभिषेक होतात. आमुषा, प्रदोष, शिवरात्र अभिषेक होत असतात आणि चांगल्या पद्धतीनं, उत्कृष्ट पद्धतीनं पूजा होते. सकाळी मनोभावे आरती होते. परंतु दिवसभराचा आमचा जे अनुभव आहे, तर देवाची पूजा केल्यानंतर आम्हाला कुठलंही कुठलंही संकट येत नाही आणि परिपूर्ण आमची कामं पूर्ण होतात. हा आम्हाला पूर्ण मोठा अनुभव आहे. आणि ह्या देवाच्या आशीर्वादानं आम्ही बारा ज्योतिर्लिंग पूर्ण केलं आहे आणि परत दुसऱ्या वेळेला बारा ज्योतिर्लिंग आम्ही करतो आहे. हे देवाच्या आशीर्वादानंच होत आहे आणि आमचा एन्जॉय पण होतो. सुखी प्रकृती संपन्न आम्ही राहतो. या देवाच्या आशीर्वादानं प्रकृती मिळाले, धन मिळालं, ऐश्वर मिळालं, सगळं काय प्राप्त होतं. कोणाचं काय संकट असेल, संकटसुद्धा दूर होतात. आणि प्रत्येकानं यावं आणि मंदिराचं दर्शन, मंदिरात येऊन दर्शन घ्यावं, परिपूर्ण त्याची कामं होते.
नको.
हा आमचा अनंत आशीर्वाद आहे.
अ- अजून मुलांचं शिक्षणाचं वगैरे असं काय मोठा अनुभव, मुलांच्या शिक्षणाच्या वेळेस, लग्न जमत नाही, असं काय?
मुलांनी सुद्धा पाणी घालावं, येऊन पूजा करावी, आरतीला यावं, त्यांचे कामं परिपूर्ण होतील.
ठीक आहे.
हं?
पाच सत्तेचाळीस झालेले आहे. हे बघा, गेट की हे दरवाजा किती मोठं आहे. मोराचं वगैरे डिझाईन आहे, मला खूप आवडलं. तुम्हाला दाखवते, थांबा. पण कडी लावून गेले. तर मी सकाळी मीटिंग होती आणि दीदीला स्कूलला सोडले. इलेवन वाजता घराबाहेर पडले, इलेवन वाजून गेली. ती तिन्ही मजलीवर असंच आहे गेट. आणि दीदीला सोडल्यानंतर ना मग पटदिशी सायकलीचा घेर घेतले. आता हे बघा, इथे बॅचलर मुलं राहतात. तर जाळी पण लावले, छानच बांधलेले आहेत. पण आता खाली गेल्यावर सांगते तुम्हाला. इकडे बाहेर एक जण राहते, खाली गेल्यावर त्यांनी खूपच चौकशी करत आहेत. तर प्रूफ काय, आमदार चेतन तुपेने पाठवलेलं वगैरे समोरच आहे, त्यांनी समोरच आहे. I D card दाखवते म्हणत, पण ते पण ऐके ना. इथे समोरचं पितृछायाचं घर आहे. पितृछाया याच्यात तर सगळेजण, दरवाजा लॉकच होतं, कोणी माहिती तर देणार नव्हतेच. इथं आहे का खोली? घर खूपच डेंजर डेंजर आहेत. जागा मोठी आहे, पण या लेन नंबर एकमध्ये कोणाचं घर काय काही कळेच नाही तुम्हाला तर.
इथे कोण राहतात का? ओ, कोण राहतात का इथे? काही सुद्धा कळे नाही. बाथरूम काय, घर का, काय बी कळे ना. बापरे, खूपच उशीर झालेली आहे मला ऑलरेडी. अंदाज आला की लोक माहिती द्यायला येऊन रडतात. इथे कोपऱ्यात घर आहे काय हे? काय बी कळे ना. चला, पुढच्या घरी करूयात आता. किती वाजेपर्यंत होतं बघूया. इथे सर्वेला आलते, राऊत ताई म्हणून आहेत, तर यांच्या घरापाशी भजन करून किती छान करणार.